हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी म्हणजेच R T M N U या युनिव्हर्सिटीच्या PhD Entrance testसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन सुरू करायचं आहे, ज्याचं हे आज आपलं चौथं लेक्चर आहे. M C Q series through आपण प्रिपरेशन सुरू केलेली आहे आणि ते तुम्हाला नक्कीच या येणाऱ्या एक्झाममध्ये यश मिळवण्यासाठी हेल्पफुल ठरणार आहे. So let's start with today's session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करत आहेत. ही आर टी एम एन यूची पेट एक्झाम ज्यांना खरंच क्रॅक करायचं आहे त्यांच्यासाठी स्पेशल पार्ट ए जो आहे रिसर्च मेथडॉलॉजीचा, त्यासाठी आम्ही एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत जो तुम्हाला देईल गॅरंटीड सिलेक्शन. कारण या फुल कोर्समध्ये आम्ही घेणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus daily live lectures and one thousand five hundred plus M C Q P D F मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपणे सेक्शन एचं प्रिपरेशन तुमचं इकडे होणार आहे आणि फिफ्टी पर्सेंटचे मार्क्स तुम्हाला आवश्यक असणार आहेत त्या या पार्टमधून मिळतील, काही मिळतील आणि थोडे मार्क्स तुम्ही सेकंड पार्टमध्ये मिळवलात तरी देखील तुमचं पासिंग क्रायटेरिया तुम्ही अचीव्ह करता आणि तुम्ही या एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी गॅरंटीड पात्र ठरता. ठीक आहे, सो या फुल कोर्सची फीस फक्त सातशे नव्याण्णव रुपये आहे आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता. सो लगेच जॉईन व्हा. याची बॅच जी आहे ती ट्वेंटी सेवन्थ डिसेंबरला स्टार्ट होत आहे. सो आपलं नाव तिथे लगेच नोंदवा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा.
सुरू करूया आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, Which of the following is true about sampling? खालीलपैकी कोणते नमुनाबद्दल खरे आहे? जेव्हा आपल्याला रिसर्च करायचा असतो त्या रिसर्चमध्ये आपण सॅम्पल्स निवडत असतो, नमुना निवडत असतो एखाद्या विषयावरती आपल्याला जेव्हा रिसर्च करायचा असतो तेव्हा, आणि त्यावरून जो आपल्याला डेटा मिळतो त्याच्यावरती मग आपण आपलं कन्क्ल्युजन मांडत असतो आणि आपलं रिसर्च पूर्ण करत असतो. तर ते नमुना काय आहे किंवा त्याच्यातला कुठलं स्टेटमेंट हे बरोबर आहे नमुनाबद्दल ते आपल्याला सांगायचं आहे या क्वेश्चनमध्ये. ऑप्शन्स आहेत, Sample is a part of population, नमुना हा लोकसंख्येचा एक भाग आहे. Sampling saves time, money and energy, नमुना घेण्याचे वेळ, पैसा आणि ऊर्जा वाचवते नमुना घेतल्याने. Sampling helps in estimating sampling error, सॅम्पलिंगमुळे sampling त्रुटीचा अंदाज घेण्यात मदत होते. D all of the above, वरील सर्व. तर नमुना का घेतात म्हणजे त्याच्यावरून आपल्याला पुढची गोष्ट डेटा मिळवण्यासाठी सॅम्पल्स का घेतात, तर तो एक लोकसंख्येचा भाग असतो, बरोबर आहे, कारण आपण लोकसंख्येमधूनच एखादे वेगवेगळे सॅम्पल्स घेतो. कुठलाही विषय निवडतो आपण तेव्हा लोकसंख्येमधलाच एक भाग घेतो, म्हणजे sample is a part of population हे स्टेटमेंट बरोबर आहे. B sampling saves time, money and energy, B सुद्धा बरोबर आहे, कारण एखादं सॅम्पल जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला दहा सॅम्पल सेम सर सेम तशाच घेण्याची गरज नसते. सॅम्पल म्हणजेच एक गोष्ट की दहापैकी एक घ्यायचं, दहा जेव्हा सेम असतात त्यातला एक घ्यायचं, चेक करायचं, मग त्या बाकीचं पण त्याच्यावरचं कन्क्लुजन आहे ते सेम लागू होणार बाकीच्या नऊ जणांना. म्हणजेच इथं आपला टाईम वाचतोय, दहा जणांचा माहिती घेण्याच्या ऐवजी एका जणाची माहिती घेतली तर तिथे आपला टाईम वाचतोय, मनी वाचतोय, एनर्जी वाचते, म्हणजे बी स्टेटमेंट देखील बरोबर आहे.
C, sampling helps in estimating sampling errors. Sample म्हणजे आधीच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या त्रुटी टाळण्यासाठी सॅम्पल्स आपल्याला मदत करतात किंवा जे चूक होणार आहे पुढे त्याच्याबद्दल अंदाज येण्यासाठी आपल्याला सॅम्पल्स मदत करतात. हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. मग आपल्या इथं करेक्ट आन्सर कुठला येणार? तिन्ही स्टेटमेंट खरे आहेत सॅम्पलिंगबद्दल किंवा नमुन्याबद्दल. मग आपलं करेक्ट आन्सर इथे येणार आहे D, all of the above. वरील सर्व स्टेटमेंट्स जे आहेत ती सॅम्पलिंगबद्दल खरी आहेत किंवा नमुन्याबद्दल खरी आहेत. Sampling is a process used in statistical analysis in which a predetermined number of observation are taken from the larger population. तर सॅम्पलिंग म्हणजे काय सांगितलेलं आहे की खूप मोठ्या लोकसंख्येतून काही स्टॅटिस्टिकल मेथडनी म्हणजे सांख्यिकीय मेथडनी चॉईस केलेले म्हणजे निवडलेले लोक असतात, त्याला आपण सॅम्पल्स असं म्हणू शकतो. The methodology used to sample from a larger population depends on the type of analysis being performed, but it may include simple random sampling or systematic sampling. हां, सिस्टम सिम्पलचे वेगवेगळे टाईप्स आहेत, random random sampling, systematic sampling. काल पण आपण काही टाईप्स बघितले, क्लस्टर सॅम्पलिंग, कोटा सॅम्पलिंग, जे काही प्रकार आहेत सॅम्पलिंगच्या त्या प्रकारानुसार ते वेगवेगळे सॅम्पल्स आपण निवडत असतो. पण ते कशामधून निवडतो तर लार्जर नंबर ऑफ पॉप्युलेशन म्हणजे खूप मोठ्या लोकसंख्येतून हे सॅम्पल्स आपण निवडत असतो. तर सॅम्पलिंग काय आहे? एक प्रोसेस आहे कशाची? मोठ्या लार्जर पॉप्युलेशनमधून थोडं आपल्याला ऑब्झर्वेशनसाठी किंवा आपल्याला अभ्यास करण्यासाठी नंबर्स निवडणे किंवा नम काही लोक त्याच्यामध्ये निवडणे, त्याला आपण सॅम्पलिंग म्हणू शकतो. Next question, sampling cases means नमुन्याची प्रकरणे म्हणजे काय? केस जसं नमुना असतो त्याचे केसेस असतात वेगवेगळे, सॅम्पलिंग केसेस ज्याला आपण म्हणतो, तर ते सॅम्पलिंग म्हणजे नमुन्याची प्रकरणे म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत sampling using a sampling frame, sampling frame वापरून एक नमुना तयार करणे, identifying people who are suitable for research, संशोधनास योग्य लोक असे ओळखणे, literally the researcher's brief case, अक्षरशः संशोधकाचे संक्षिप्त प्रकरण असतं, sampling of people, newspaper, television programs etcetera, लोकांचे नमुने घेणे, वर्तमानपत्रे, दूरदर्शन कार्यक्रम इत्यादी. सॅम्पलिंग केसेस म्हणजे उदाहरणं असं म्हणू शकतो आपण. सॅम्पल काय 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 असू शकतात त्यांना सॅम्पल केसेस असं आपण म्हणू शकतो. मग आपल्या या ऑप्शन्सपैकी करेक्ट ऑप्शन काय असणार आहे इथे? D, sampling of people, news newspaper, television programs extra etcetera, these are the sampling cases. नमुन्याची प्रकरण आहेत किंवा उदाहरणं आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणून आपलं करेक्ट आन्सर तर डी आलेलं आहे. Sampling in case study research involves decision that the researchers make regarding sampling strategies, the number of case studies, and the definition of unit of analysis. It is central theory of building. तर सॅम्पलिंग केसेस काय स्टडी करायला सांगतं आपल्याला की सॅम्पल्स कसे कसे घेतले पाहिजेत, त्यात स्ट्रॅटजी कुठल्या असल्या पाहिजेत किंवा एखादी केस स्टडी केल्यानंतर त्याच्यावरती दुसरे सॅम्पल्स कसे निवडले पाहिजेत याबद्दल माहिती मिळण्यासाठी हे सॅम्पल केस आपण घेत असतो.
याच्यामध्ये नंबर्स आपण ठरवू शकतो की केसेस किती घेऊ शकतो, केस स्टडी ज्याला म्हणतो आपण त्या स्टडी किती घेऊ शकतो, हे नंबर्स आपण ठरवू शकतो. त्याचा ॲनालिसिस केल्यानंतर मग आपल्याला एखादी थेअरी बिल्ड करायला सोपं जातं. Next question, the aggregate of all the units pertaining to the study is called. अभ्यासाशी संबंधित सर्व युनिट्सचे एकत्रीकरण म्हणजे काय? Aggregate all the units pertaining to the study is called. आपण जे आता जे प्रश्न बघितले तिन्ही, तिसरा प्रश्न देखील हा सॅम्पलशीच रिलेटेड आहे. त्यांनी असं विचारलं की अभ्यासाशी संबंधित सर्व युनिट्सचं एकत्रीकरण. इथे युनिट या अर्थाने वापरले की सॅम्पल्स, सॅम्पल्सच्या एकत्रीकरणाला आपण काय म्हणतो? सॅम्पल्स माहिती आपण लोकांमध लोकांमधलेच घेत असतो, मग त्या युनिट्सला एकत्रितकरण म्हणजे एकत्रितपणे काय म्हणू शकतो? ऑप्शन्स आहेत population, universe, unit, sample, frame. तरी ऑलरेडी आपल्या प्रश्नामध्ये युनिट आहे, मग त्यामुळे युनिट आपलं करेक्ट आन्सर असणार नाही. सॅम्पल्स, सॅम्पल्स त्याला म्हणता येईल का? नाही, ते सगळं एकत्रित नसतं. सॅम्पल्स आपण चॉईस केलेले असतात किंवा त्याचे वेगवेगळे प्रकार पडलेले असतात. फ्रेम येईल का? नाही. मग आपलं करेक्ट आन्सर इथे काय असणार आहे? पॉप्युलेशन ऑर युनिवर्स, कारण ते सगळेच सॅम्पल्स त्याच्यामध्ये एकत्रित आहेत, सगळे युनिट्स त्याच्यामध्ये एकत्र आहेत, म्हणून ते एक पॉप्युलेशन ऑर युनिवर्स आहेत. पॉप्युलेशन म्हणजे काय? The aggregate of all units pertaining to the study असं देखील आपण म्हणू शकतो, रिलेटेड टू सॅम्पल, सॅम्पलिंग. म्हणून याचं करेक्ट आन्सर आपलं ए आलेलं आहे. सॅम्पलिंगचे काही पॉईंट्स आहेत ते आपण बघूयात. The aggregate of all the units pertaining to the study is called a population or universe. जे आता आपण बघितलं स्टेटमेंट की जे ॲग्रिगेट्स युनिट्स एकत्रितपणे काम करतात त्यांना आपण काय म्हणतो? पॉप्युलेशन किंवा युनिवर्स म्हणतो. A member of a population is an element. जे पॉप्युलेशनचे मेंबर असतात त्याला आपण एलिमेंट म्हणतो किंवा युनिट म्हणू शकतो, स्ट एलिमेंट ऑफ स्टडी असं म्हणू शकतो, म्हणजेच एलिमेंट हा शब्द देखील त्याला म्हणू शकतो. A part of a population is called a samples. तर हे जे वेगवेगळे आपल्याला ऑप्शन्समध्ये आले होते की युनिट काय आहे, एलिमेंट काय आहे, सॅम्पल काय आहे, पॉप्युलेशन आणि युनिवर्स काय आहे, तर त्याची ही स्टेटमेंट आपल्याला आन्सर्स देत आहेत. The aggregate of all units pertaining to the study is population. The member of population is element. A part of the population is a sample. The process of drawing a sample from the population is called sampling. सॅम्पलिंगची ही व्याख्या थोडक्यात करता येईल आपल्याला की the process of drawing a sample from population. The list of sampling units from which a sample is taken is called sampling frame. Sampling फ्रेमची व्याख्या इथे काय दिलेली आहे? लिस्ट, जे सॅम्पल युनिट्स आहेत त्या सगळ्यांची लिस्ट, त्याला आपण सॅम्पलिंग फ्रेम असं म्हणू शकतो. ह्या सॅम्पलिंगच्या काही कन्सेप्ट आहेत, छोटे छोटे आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर नंबरचा. Dash dash refers to those elements from which samples are specifically chosen or selected for research.
डॅश डॅश त्या घटकांचा संदर्भ आहे ज्यातून नमुने विशेषतः निवडले जातात किंवा संशोधन निवडले जातात. आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की ज्यातून आपण सॅम्पल्स निवडतो, जे एलिमेंट्स असतात ते सॅम्पलसाठी निवडलेले जातात, ते कुठल्या गटातून किंवा कुठल्या गोष्टीतून निवडले जातात. आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत finite populations, target population, infinite population, sampling population. तर याचं करेक्ट आन्सर आहे बी, टार्गेट पॉप्युलेशन म्हणजे लक्ष लोकसंख्या. हे याचं करेक्ट आन्सर आहे, कारण आपण सगळ्याच सॅम्पल्समधून, सगळ्या पॉप्युलेशनमधून आपण रिसर्च करत नाही. आपण रिसर्च करताना एक स्पेसिफिक टार्गेट पॉप्युलेशन बघतो आणि त्यातून मग सॅम्पल्स निवडतो. समजा आपला विशेष विषय आहे की सरकारी नोकरी करणारे लोक, तर त्यातून आपलं टार्गेट पॉप्युलेशन काय असणार आहे? तर जे गव्हर्मेंट सर्व्हिस करतायत, सरकारी नोकरी करतायत, हे आपलं टार्गेट पॉप्युलेशन असणार, लक्ष लोकसंख्या लक्ष लोकश लोकसंख्या असणार आहे. तर इन्फायनाईट, फायनाईट आणि सॅम्पलिंग पॉप्युलेशनमधून आपण सॅम्पल्स निवडायला जाणार नाही, ते आपल्याला खूप कठीण होईल. मग आपण कशातून निवडणार आहोत? ते टार्गेट पॉप्युलेशनमध्ये, लक्ष लोकसंख्येमधून ते आपण निवडणार आहोत. म्हणजे आपलं करेक्ट ऑप्शन बी आलेलं आहे. The target population is the group of individuals that the intervention intends to conduct research in the, in and draw conclusion from. In cost effectiveness analysis, characteristics of target population and any subgroups should be described clearly. Mug target population काय जे मी सांगितलं तेच तिथे सांगितलेलं आहे की जो आपण विषय निवडलेला आहे ते आपल्याला कन्क्लुजन त्याच्यावरती मिळण्यासाठी त्या विषयाशी रिलेटेड जे लोक आहेत त्याला आपण टार्गेट पॉप्युलेशन असं म्हणू शकतो. Example of target population are company's customer base, the population of particular country, the student at a particular university or a tenant of housing association. हे वेगवेगळे एक्झाम्पल दिलेले आहे टार्गेट पॉप्युलेशनचं. जेव्हा आपण कस्टमरशी रिलेटेड काहीतरी रिसर्च करत असू तेव्हा आपला टार्गेट पॉप्युलेशन असणार आहे कंपनीज कस्टमर बेस. त्यानंतर the population of particular country, एखाद्या कंट्रीचा आपण जेव्हा रिसर्च करणार असेल तेव्हा पॉप्युलर कंट्रीचे पॉप्युलेशन जे आहे ते आपलं पॉप्युलेशन टार्गेट असणार आहे. नंतर the student at a particular university, एखाद्या युनिव्हर्सिटीचं जेव्हा आपण रिसर्च करणार असेल तेव्हा आपला टार्गेट पॉप्युलेशन हे त्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीचे स्टुडंट्स असणार आहेत. अशा प्रकारचं एक्झाम्पल आपण देऊ शकतो टार्गेट पॉप्युलेशनसाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा, a member of population is called, लोकसंख्येच्या सदस्याला असे म्हणतात. मगाशी आपण सॅम्पलिंगच्या एक्सप्लेनेशनमध्ये बघ सॅम्पलिंगविषयी एक क्वेश्चन होता आपला, त्याच्यामध्ये आपण सॅम्पलिंगचे छोटे छोटे कन्सेप्ट बघितला होता. त्यामध्ये ही लाईन, हे स्टेटमेंट सेम जसंच्या तसं होतं, a member of a population is called dash dash. तर आपले ऑप्शन्स आहेत एलिमेंट्स घटक, डेटा, फॅमिली कुटुंब, ग्रुप गट. त्याचं करेक्ट आन्सर आहे ए एलिमेंट्स घटक. A member of a population is called element.
Element sampling or direct element sampling is a sampling method whereby every unit, that is person, organization, group, company, et cetera, has an equal chance of being selected to be included in a research sample. तर जेव्हा आपण सॅम्पल म्हणून एलिमेंट निवडतो तेव्हा त्याच्यामध्ये पर्सनचं नाव असू शकतं, ऑर्गनायझेशन असू शकतं, ग्रुप असू शकतं किंवा कंपनी असू शकते. यापैकी काही असू शकतं एलिमेंट सॅम्पलिंगमध्ये. तर आपलं जे स्टेटमेंट होतं की जे सॅम्पल्स असतात, पॉप्युलेशन असतात, त्यांना आपण एलिमेंट्स म्हणू शकतो. मग इथे आपलं करेक्ट आन्सर एलिमेंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सिक्स नंबरचा. The population to be sampled is divided into units which are known as. नमुने घेण्याची लोकसंख्या युनिट्समध्ये विभागली गेली आहे, त्याला असे म्हणून ओळखले जाते. आपण नमुने जेव्हा घेतो तेव्हा काही युनिट्समध्ये त्याची विभागणी करतो आणि एखादं युनिट मग आपल्याला रिसर्चसाठी आपण घेतो, त्याला काय म्हणतात? Options: sampling frame, sampling error, sampling gap, sampling units. त्याचा करेक्ट आन्सर आहे डी, सॅम्पलिंग युनिट्स. आपल्याला क्वेश्चनमध्येच आन्सर विचारेल डिवायडेड इंटू युनिट्स, that त्याला काय म्हणतात, सॅम्पलिंग युनिट्सला काय म्हणतात असं विचारलेलं आहे. Sorry, the population to be sampled, जे पॉप्युलेशन सॅम्पल म्हणून आपण घेणार आहे, जे युनिटमध्ये डिवाइड झालेले आहेत त्यांना काय म्हणणार आहे? क्वेश्चनमध्येच आन्सर आपल्याला मिळालं की सॅम्पलिंग युनिट्स असं त्याला म्हणतात. म्हणजे याचं करेक्ट आन्सर आपल्याला जे मिळालेलं आहे ते आहे D. In the context of market research, a sampling unit is an individual person. Sampling unit कशाला म्हणतात? तर इंडिव्हिज्युअल पर्सनला म्हणतात. In the context of market research, sampling units are taken from entire population. Sample units कशातून घेतो आपण? तर जे सर्व लोक लोकसंख्या आहे त्याच्यातून आपण सॅम्पलिंग युनिट्स निवडत असतो. Such as a country, customer database or region, and put into a smaller group to form a research sample. Research sample मिळवण्यासाठी आपण त्याचे वेगवेगळे विभाग करतो, डिव्हिजन करतो, सबग्रुप्स करतो आणि त्याला मग आपण सॅम्पलिंग युनिट्स असं म्हणतो. This groups of unit is then used to research, analyze, draw conclusion on it. हे युनिट्स मग नंतर आपण रिसर्चसाठी पुढे घेतो आणि नंतर त्याच्यावरती विश विश्लेषण करतो, ऑब्झर्वेशन करतो आणि मग त्यातून एक कन्क्लुजन आपण काढतो, जो आपल्याला रिसर्चमध्ये काढायचा आहे किंवा जे आपल्या रिसर्चचा हायपोथिसिस आहे ते क्लिअर करणं किंवा त्याच्यावरती काय कन्क्लुजन निघते हे क्लिअर करणं, हे नंतरची प्रोसेस होते, जेव्हा आपण युनिट्सला डिवाईड करून मग एखादं युनिट आपण आपल्या स्टडीसाठी चॉईस करतो तेव्हा. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा. Which of the following are steps in sampling process? Sampling प्रक्रियेत खालीलपैकी कोणती पायरी आहे? ऑप्शन्स आहेत डिफायनिंग टार्गेट पॉप्युलेशन, लक्ष्य लोकसंख्या परिभाषित करणे, selecting and identified identifying the sample method, नमुना पद्धत निवडणे आणि ओळखणे, choosing sampling frame, sampling frame निवडणे आणि D, all of the above, वरील सर्व. तर सॅम्पलिंग प्रक्रियेत कुठली पायरी आवश्यक आहे किंवा कोणती पायरी आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर यामध्ये तिन्ही जे ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत ए, बी, सी, ते तिन्ही ऑप्शन्स आपल्याला आवश्यक असतात सॅम्पलिंग सॅम्पलिंग निवडण्यासाठी किंवा सॅम्पलिंग प्रक्रियेमध्ये. मग इथं आपला करेक्ट आन्सर काय येणार आहे?
D all of the above, वरील सर्व. या सॅम्पलिंगच्या पायऱ्या आहेत किंवा सॅम्पलिंग प्रोसेसच्या पायऱ्या आहेत. That is defining target population, कारण टार्गेट पॉप्युलेशन निवडल्यानंतरच आपण मग ॲनालिसिससाठी किंवा इन्फॉर्मेशन घेण्यासाठी त्यांना निवडू शकतो. त्याच्यानंतर आपण selecting and identifying sample method, method निवडणंही तेवढंच गरजेचं असतं. कुठली मेथड निवडायची आहे ती ओळखणं की कुठली सॅम्पल मेथड इथे योग्य असेल किंवा त्यातून आपल्याला योग्य कन्क्लुजन मिळेल, ते पण तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून याचाही समावेश आपल्याला सॅम्पलिंग प्रक्रियेत करावा लागतो. आणि सॅम्पलिंग फ्रेम निवडणं हे तर सगळ्यात महत्त्वाचंच आहे. त्यामुळे ह्या तिन्ही ज्या स्टेटमेंट्स आहेत किंवा तिन्ही ज्या पायऱ्या आहेत त्या आवश्यक आहेत सॅम्पलिंग प्रक्रियेमध्ये. आपण बघूया स्टेप्स इन सॅम्पलिंग प्रोसेस, म्हणजे सॅम्पलिंग प्रोसेसच्या काय स्टेप आहेत, पायऱ्या आहेत ते थोडक्यात बघूया. डिफायनिंग the target population, सर्वात पहिले आपल्याला टार्गेट पॉप्युलेशन ठरवायचं आहे. आपला जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून की आपल्या विषयाशी सुसंगत असं पॉप्युलेशन आपल्याला निवडायचं आहे. जसं की आपण एक विषय निवडला आहे की आर्ट्स या फॅकल्टीमध्ये स्टडी करणारे स्टुडंट्स, तेव्हा मग आपण कुठले टार्गेट पॉप्युलेशन करतो, तर जे स्टुडंट्स आर्ट विषय घेऊन अभ्यास करत आहेत किंवा त्यांची डिग्री करत आहेत, तर ते आपलं टार्गेट पॉप्युलेशन असणार. नंतर स्पेसिफाईंग the sampling frame, मग सॅम्पलिंग फ्रेम निवडावी लागेल की आपल्याला कोणत्या फ्रेममध्ये पॉप्युलेशनचं निवड करायची आहे. त्यानंतर स्पेसिफाईंग the sampling units, मग युनिट्स वेगळे करायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये पण देखील आपल्याला जर आर्ट्समध्ये एखादा स्पेशल विषय घ्यायचा असेल आणि त्यातले मग स्टुडंट निवडायचे असेल तेव्हा आपल्याला ते युनिट्स बनवावे लागतील, कुठल्या कुठल्या विषयाचे आर्ट्स फॅकल्टीमधले स्टुडंट्स आहेत ते युनिट्स आपले तयार होतील. सिलेक्टिंग ऑफ सॅम्पल मेथड, मग मेथड आपल्याला कुठली यूज करायची आहे, त्याच्यामध्ये क्वेश्चनायर यूज करणार आहे की कशी इंटरव्ह्यू घेणार आहोत त्या स्टुडंट्सचा आपण, त्यातली एखादी मेथड आपल्याला निवडावी लागेल जेव्हा त्यांच्याकडून डेटा कलेक्ट करायचा असेल तेव्हा. मग डिटर्मिनेशन ऑफ सॅम्पल साईज, मग सॅम्पलची साईज किती घ्यायची आहे, सगळ्या देशातल्या युनिव्हर्सिटीमधले स्टुडंट्स घेऊन चालणार आहे का आपल्याला? नाही. मग प्रत्येक स्टेटमधल्या एका युनिव्हर्सिटीचे स्टुडंट्स घेऊन चालेल का? तसंही करू शकतो. किंवा एकाच युनिव्हर्सिटीमधल्या प्रत्येक एक एक स्टुडंट घेतला तरी पण आपली प्रोसेस तिथे सॅम्पल साईज डिसाईड होऊ शकते. Specifying the sample plan, sampling plan, मग सॅम्पलिंग पॅ प्लॅन काय आहे आपला, किती स्टुडंट आपण घेणार आहे, मग त्याच्यावरून आपला रिझल्ट कसा येणार आहे, हे सगळं आपण प्लॅन करू शकतो, सॅम्पलिंग प्लॅन ज्याला आपण म्हणू शकतो. सिलेक्टिंग the sample, आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपले सिल प्लॅन हे सॅम्पल्स हे सिलेक्ट होणार आहेत. या सगळ्या प्रोसेसमधून गेल्यानंतर लास्टला मग सॅम्पल सिलेक्ट केले जातात, जे आपल्याला आवश्यक आहेत प्रत्येक सॅम्पलमध्ये आपल्या रिसर्चसाठी, ते आपण सॅम्पल म्हणून निवडतो. मग इथं आपली सॅम्पल घेण्याची किंवा सॅम्पल निवडण्याची प्रोसेस कंप्लीट होते.
नेक्स्ट क्वेश्चन एट नंबरचा, पॉप्युलेशन व्हॅल्यू is called. लोकसंख्या मूल्याला असे म्हटले जाते. काय म्हटलं जातं? लोकसंख्येचे मूल्य जे असतं त्याला आपण काय म्हणतो? ऑप्शन्स आहेत पॅरामीटर, स्टॅटिस्टिक्स, व्हेरिएबल्स आणि डेटा. तर आपलं करेक्ट आन्सर इथे असणार आहे पॅरामीटर्स. पॅरामीटर्स हा एक वर्ड आहे जो कशाला बोललं जातं? पॉप्युलेशनची जी काय व्हॅल्यू आहे त्याला पॅरामीटर म्हटलं जातं. त्याच्यामध्ये पॉप्युलेशन व्हॅल्यू मोजली जाते असं आपण म्हणू शकतो. तर पॅरामीटर म्हणजे काय आपण बघूया. A parameter is a numerical quantity or attribute of population that is estimated using data collected from the population. तर हा न्यूमरिकल क्वांटिटी असणारा म्हणजे सांख्यिकीय मोजमाप असलेला एक गोष्ट आहे जे आपण डेटा कलेक्ट करतो लोकसंख्येमधून, त्याच्यासाठी हे वापरलं जातं parameter word. Parameter are to populations as a statistics are the samples. म्हणजे पॅरामीटर हे लोकसंख्येमध्ये जे स्टॅटिस्टिक्स सॅम्पल आपण गोळा करणार आहोत त्याच्यासाठी वापरले जातात. Parameters may also refers to the specific aspects of sampling distribution. याच्यामध्ये कशासाठी वापरलं जातं पॅरामीटर की स्पेसिफिक सॅम्पलिंगचं डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी किंवा जर टेस्ट आपण घेतो, स्टॅटिस्टिक्स टेस्ट म्हणतो आपण, Z test, F test, T test, या सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्याच्यासाठी रेफरन्स देण्यासाठी किंवा त्या रेफ डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी हे पॅरामीटर्स आपण वाच वापरतो. For example, when estimating the mean weight loss for subscribers of a particular weight loss plan. जे पर्टिक्युलर वेट लॉस प्लॅन वापरत आहेत त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या प्लॅनसाठी, त्या कॅटेगरीतले सगळे लोक, त्याला आपण पॅरामीटर म्हणू शकतो. म्हणजे आपण जनरली वापरतो वर्ड की हां या पॅरामीटरमध्ये बसणारे स्टुडंटच या एक्झामला बसू शकतात, हे पॅरामीटर वर्ड आपण इथे असं वापरू शकतो. The most straightforward point estimate is is the sample mean. Sample mean काढण्यासाठी आपण पॅरामीटर हा वर्ड वापरतो असे इथे आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे नाईन नंबरचा, सॅम्पल व्हॅल्यू is called. नमुना मूल्य याला असे म्हटले जाते. काय म्हटलं जातं? पॉप्युलेशन व्हॅल्यूला आपण पॅरामीटर म्हणतो. मग इथे सॅम्पल व्हॅल्यू विचारलेले आहे. ऑप्शन्स आहेत पॅरामीटर, स्टॅटिस्टिक, आकडेवारी, व्हॅरिएबल, चल, डेटा. तर आपल्या ऑप्शन्समध्ये इथे करेक्ट आन्सर आपल्याला लगेच सापडेल. जेव्हा पॉप्युलेशनच्या व्हॅल्यूला पॅरामीटर्स म्हणतात तर सॅम्पलच्या व्हॅल्यूला आपण काय म्हणणार? स्टॅटिस्टिक. एकच वर्ड आहे जो सॅम्पल्सची व्हॅल्यू सांगू शकतो आपल्याला, म्हणून आपल्या इथं करेक्ट वर्ड आहे, करेक्ट ऑप्शन आहे स्टॅटिस्टिक्स, आकडेवारी. सॅम्पल व्हॅल्यूला आपण स्टॅटिस्टिक असं म्हणतो. A sample value is the value of statistic calculating using the values of sample. सॅम्पलच्या value कशा मोजल्या जातात? तर स्टॅटिस्टिक जे काय आहे आपले नंबर्स आहेत त्याला कॅल्क्युलेट केलं जातं, त्याची व्हॅल्यू जे निघेल ते सॅम्पलची सॅम्पल व्हॅल्यू आहे असं आपण म्हणू शकतो. A population value also called parameter. जसं आता लास्ट आपण क्वेश्चनमध्ये बघितलं की पॉप्युलेशनची व्हॅल्यू जी आहे त्याला पॅरामीटर म्हणतात. Is calculating using all the values of the entire population. सगळ्या पॉप्युलेशनच्या व्हॅल्यूज कॉल कॅल्क्युलेट करून आपण सॅम्पल व्हॅल्यूज काढत असतो. म्हणजे आपलं करेक्ट ऑप्शन काय आलं होतं? सॅम्पल सॅम्पल व्हॅल्यूला काय म्हणतो आपण? स्टॅटिस्टिक्स.
नेक्स्ट क्वेश्चन आहे दहा नंबरचा. A complete survey of population is called. लोकसंख्येचं संपूर्ण सर्वेक्षण असे म्हणतात. कशाला म्हणतात? ऑप्शन्स आहेत सेन्सस जनगणना, सॅम्पल म्हणजे नमुना, रिपोर्ट म्हणजे अहवाल, D none of the above वरीलपैकी कोणतेही नाही. आपण आपल्या स्कूल लेवलच्या एज्युकेशनमध्ये देखील संपलेलं आहे की पॉप्युलेशनचा एक दहा दर दहा वर्षांनी सर्वे होत असतो, ज्याला आपण सेन्सस म्हणून ओळखतो, म्हणजे जनगणना ज्याला म्हणतो. दर दहा वर्षांनी ही जनगणना होत असते. तर आपल्या इथे करेक्ट आन्सर देखील ए आहे, सेन्सस जनगणना. A complete survey of population is called census, जनगणना. Census includes the total process of collecting, compiling, analyzing, evaluating, publishing and disseminating statistical data regarding the population and housing and their geographical location. तर सेन्सस म्हणजे काय दिलेलं आहे की सगळंच लोकसंख्येविषयी माहिती गोळा करणं, ते जमा करणं, मग त्याचं विश्लेषण करणं, त्याला मूल्यांकन करणं, त्याचं त्याला पब्लिश करणं, त्याच्यानंतर त्याचा स्टॅटिस्टिकल डेटा काय आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे ते राहणं त्यांचं कुठं आहे, त्यांच्या हाऊसिंगबद्दल माहिती, त्यांचं जॉग्राफिकल लोकेशन, ही सगळी माहिती सेन्ससमध्ये इन्क्लूड केलेली असते. दर दहा वर्षांनी ही माहिती अपडेट होत असते आणि त्यावरूनच आपल्याला प्रत्येक म्हणजे देशामध्ये कुठ देशाची लोकसंख्या आज किती आहे, यावर्षी किती आहे हे आपल्याला लक्षात येत असतं. Population characteristics include demographic, social and economic data are provided as of particular date, reference period. तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला की पॉप्युलेशनचे कॅरेक्टरिस्टिक्स जे आहेत त्याच्यामध्ये असतात सेन्ससमध्ये सोशल, इकॉनॉमिक, डेमोग्राफिक म्हणजे लोकसंख्येविषयी, सामाजिक किंवा आर्थिक माहिती देखील या सेन्ससमध्ये आपल्याला मिळालेली असते. म्हणजे किती लोक बेरोजगार आहेत, किती लोकांना रोजगार नाही आहे, त्याच्यानंतर किती लोकांना रोजगार मिळतोय पण भूक भूक मार होते किंवा जीवन जगण्यासाठी त्यांच्याकडे आवश्यक पैसे नाही आहे, ही सगळा डेटा जो इन्फॉर्मेशन जी आहे ते आपल्याला सेन्ससमधून मिळते किंवा सेन्ससवरती रिसर्च केल्यानंतर आपल्याला प्राप्त होत असते, पण पर्टिक्युलर डेटमध्ये, पर्टिक्युलर पिरियडमध्ये, रेफरन्स पिरियडमध्ये. का? कारण तो दर दहा वर्षांनी होते, म्हणजे दहा वर्षाच्या पिरियडसाठी ती माहिती व्हॅलिड असते. त्यानंतर ती माहिती अपडेट होते दर दहा वर्षांनी आणि त्याच्यातून मग आपल्याला पुढच्या नेक्स्ट अपडेटेड माहिती पुढच्या दहा वर्षांनीच मिळते, ज्याला आपण जनगणना किंवा सेन्सस असं म्हणतो. तर अशा प्रकारचे आजचे दहा प्रश्न आणि दहा कन्सेप्ट आपल्या इथे संपलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या सेशनमध्ये आपण सॅम्पलिंग या टॉपिकवरचे क्वेश्चन्स बघितलेले आहेत दहा आणि त्या दहाही क्वेश्चन्सवरचे दहा कन्सेप्ट सॅम्पलशीच रिलेटेड होत्या. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला रिसर्च मेथडॉलॉजीच्या काही डेफिनेशन्स, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स बघायचे आहेत, ते एक्सप्लेन करायचे आहेत. त्यानंतर आणखीन काही टॉपिक होतील नेक्स्ट लेक्चरमध्ये. आजच्या लेक्चरसाठी धन्यवाद. Thank you.